Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील गोकुळ शिरगाव इथं विविध विकास कामांसाठी माजी आमदार अमल mahadik यांच्या विशेष प्रयत्नातून निधी मंजूर झालाय. या निधीतून करण्यात येणाऱ्या विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलं. गोकुळ शिरगावच्या विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही mahadik यांनी दिली.
करवीर तालुक्यातील गोकुळ शिरगावमधील विविध विकास कामांचं उद्घाटन माजी आमदार अमल mahadik यांच्या हस्ते करण्यात आलं. कुंथुनाथ मंदिर ते गणेश पंढरेपर्यंत कॉन्क्रीट रस्ता तयार करण्यात येणार आहे. इंग्लिश मीडियम रोड ते कृष्णात अडसुळे यांच्या घरापर्यंत गटर्स करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर सांस्कृतिक स्टेज, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र अशी विकास कामं करण्यात येणार असून त्यासाठी माजी आमदार अमल mahadik यांनी राज्य शासनाकडून निधी मंजूर केलाय. गोकुळ शिरगावच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही अमल mahadik यांनी दिली. यावेळी सरपंच चंद्रकांत डावरे, ग्रामपंचायत सदस्य वसंतराव सुतार, शामराव पाटील, राजन पाटील, राजाराम पाटील, शहाजी टिपुगडे, यशवंत पाटील, रणजित पाटील, संतोष गवळी, नूतन पाटील, अंबिका पाटील, प्रशांत सुतार उपस्थित होते. याच दरम्यान पात्र लाभार्थ्यांना आयुष्यमान भारत कार्डचं वितरण करण्यात आलं.